Art of match making म्हणजे नेमकं काय? आपल्या जातकाला ओळखून त्याला योग्य जोडीदार निवडण्यासाठी मदत करणं म्हणजे आर्ट ऑफ मॅच मेकिंग. ज्योतिषशास्त्र हे काळाला अनुसरून असणारे शास्त्र आहे. एकविसाव्या शतकात विवाह हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणून समोर येत आहे. आयुष्य जोडणारे, फुलवणारे विवाह बंधन कधीतरी फसवणूक, कोर्ट कचेऱ्या आणि हिंसाचाराचे कारण देखील ठरू शकते. म्हणूनच भाग्याची दिशा आणि स्वभावाचे धागे उलगडणाऱ्या ज्योतिषशास्त्राचा जातकांना आधार वाटतो. आता तर या क्षेत्रात तरुण ज्योतिर्विदांनी प्रवेश घेतला आहे. व्यवसायाचा दर्जा उंचावण्यासाठी त्यांना सखोल ज्ञानाची आवश्यकता आहे. म्हणूनच श्री ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव आपल्यासाठी घेऊन येत आहे एक आगळे वेगळे workshop, art of match making. विविध पायऱ्यांवर संपन्न असणारे भाग्याचे व्यवस्थापन त्यांच्यासाठी जादूची कांडी ठरू शकेल. हा अभ्यास करताना ओळखा आपल्या जातकाला अर्थात के वाय सी हा अत्यंत महत्त्वाचा विभाग येतो. जातकाच्या कुंडलीप्रमाणे त्याची स्वभाव वैशिष्ट्ये, दशा, गोचर, सध्याचे ग्रहमान, त्याच्या हाताचे फोटो यावरून त्याच्या व्यक्तिमत्वाचे दर्शन घडते. यावरून अभ्यास करून जातकांना आपण योग्य ते मार्गदर्शन करू शकतो. विवाहासाठी महत्त्वाचा भाग म्हणजे गुणमिलन. वैवाहिक ऐक्य घडून येण्यासाठी वास्तुशास्त्र सुद्धा मार्गदर्शक ठरू शकते. या सर्व दृष्टीने परिपूर्ण असलेली कार्यशाळा श्री ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव आयोजित करीत आहे. मुंबई येथील अभिजित प्रतिष्ठानचे ज्योतिर्विद श्री सुनील पुरोहित आणि श्रीमती नीलम पोद्दार यांच्या अनुभवसिद्ध वाणीतून आपणास आर्ट ऑफ मॅच मेकिंग या विषयावर प्रचलित ज्योतिषशास्त्र व हस्तसामुद्रिक यांचा अनोखा संगम साधत फलकथन शिकण्याची सुवर्णसंधी. आजच प्रवेश घ्या. ही कार्यशाळा एकवीस डिसेंबर पासून सुरू होणार आहे. या कार्यशाळेचा कालावधी दीड महिन्याचा असून प्रत्येक मंगळवार आणि गुरुवारी संध्याकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत असणार आहे. कार्यशाळेची फी फक्त सहा हजार रुपये. यापूर्वी श्री ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव आयोजित अंतर्गत कोणतीही कार्यशाळा केलेल्या विद्यार्थ्यांकरिता विशेष सवलत मिळेल. अर्थात त्यांनी केवळ पाच हजार रुपये द्यायचे आहेत. डिजिटल शॉर्ट नोट्स मिळतील. उपस्थिती प्रमाणपत्र देण्यात येईल. सविस्तर माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे.